नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. Angel one कंपणी शाखेचे परंडा येथे उद्घाटन. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक व मार्गदर्शन केंद्र. आर्थिक गुंतवणूक करून कमविण्याची संधी आता थेट परंडा शहरात. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 बे. आता बातमी विस्ताराने. शेअर मार्केटमधील अग्रेसर असलेली Angel one कंपनीच्या परंडा शाखेचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 2 मे रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. परंडा येथील पवार कॉम्प्लेक्समधील HDFC बँकेच्या शेजारी कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. Angel one कंपनीच्या शाखेमुळे परंडा शहरासह तालुक्यातील नागरिकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून दर महिन्याला कमविण्याची संधी उपलब्ध झाली, अशी माहिती कंपनीचे सब ब्रोकर अजित मोरे यांनी दिली आहे. शेअर मार्केट आता फक्त मोठ्यांसाठी नाही, तर शेतकरी, विद्यार्थी, गृहिणींसाठीही उपलब्ध असून मोबाईलवरूनच गुंतवणूक करा, कमवा आणि आर्थिक स्वावलंबन साधा, असा सल्ला डॉक्टर मोरे यांनी दिला आहे. परंडा येथील कार्यालयात अनुभवी तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन मिळणार आहे. तसेच Angel one कंपनीचा विश्वास मिळणार असल्याने आजच कार्यालयास भेट देऊन आपले डीमॅट अकाउंट उघडा आणि आर्थिक प्रवासाला सुरुवात करा. अधिक माहितीसाठी या नंबरवर 8806880505 संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.